सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता बाहेर गेली होती, कारण का जे पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट मी काढलेलं आहे, तर ते KYC करायचं होतं, कारण का ते कसं विड्रॉ करता येतात आपल्या अकाउंटवरून दुसऱ्या अकाउंटवर, तर ते प्रॉब्लेम येत होतं. त्यामुळे मग आता बोललो जाऊया पोस्ट ऑफिसमध्ये. तर आमच्या इस्लामपूरमध्ये तर एवढी गर्दी आहे की बोलून सोय नाही. त्याच्यानंतर मग परत आम्ही साखरालीमध्ये गेलो, साखराली बँकेमधून आलो. तर तिथं खरंच खूप साखरालीतली देवीचं दर्शन पण घेतलं, पण व्हिडिओ वगैरे केली नाही, कारण का आधीच खूप उशीर झाला होता. तिथं आम्ही गेलो 10:15 आणि आम्हाला वाजले तिथंच 12 वाजले. त्यामुळे बोललो आता राहू दे व्हिडिओ वगैरे. आणि घरी पण ते राउटर बसवायचं होतं, तर त्या दिवशी मी तुम्हाला बोललो गुरुवारी की बसवायचं आहे म्हणून, पण त्यांना पण खूप काम होती, त्यामुळे मग राहिलं बसवायचं. तर मग ते बोलले काही करून आजच्या आजच्या आज राउटर वगैरे तुम्हाला बसवून देणार आहे. तर मग ती माणसं आली होती आणि त्यांनी निम्मा काम त्यांनी केलं आहेच. आणि आता राउटर बसवायचं काम चालू आहे. बघा, वायर वगैरे काढले बाहेर त्यांनी. तर केबलची होती, त्यांनी केबलची काढली आणि राउटरचं साहित्य घेऊन आले. बरेचसं असं कलेक्शन वगैरे असते काय ते कनेक्शन आणि राउटरचं बॉक्स आहे. बरेच दिवसापासूनची इच्छा होती माझी, दाजींनी पूर्ण केले. तर खरंच खूप हॅपी आहे मी, कारण का खूप ब्लॉग वगैरे बनवायचं बोलल्यानंतर डेटा वगैरे लागतेच, पुरतच नाही. आपण जो डेली रुटीनचा वापरतो ना तो पुरतच नाही मला. आणि व्हिडिओ वगैरे बनवायचे असतात, ब्लॉग लाईव्ह वगैरे असते. तर मला ठीक आहे आता, म्हणजे ते बोलले ठीक आहे मी तुला बसवून देते राउटर, तर मी खूप हॅपी आहे. तर बरेचसे असे टार्गेट आहेत. मी त्या दिवशी लाईव्हमध्ये बोलले की एक टार्गेट कंप्लीट, तर त्या दिवशी ते येणार होते आणि त्या दिवशी नाही जमलं त्यांना यायला, कारण का ते खूप पोरं वगैरे म्हणजे मुलं लागतात कामासाठी, तर मग त्यांना नाही जमलं यायला. तर मला आता ठीक आहे. तर ते आता गेलीत, ते त्यांचं वायरिंगचं काम आहे त्यामुळे. तर मला आता सरबत करून ठेवूया, कोकम सरबत. ऊन पण खूप आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे. तर आहेत ते 4-5 जण असतील बहुतेक, कारण का वायरिंग वगैरे असते ना, त्यामुळे कोकम सरबत केलं आहे. या सर्वांनी कोकम सरबत प्यायला. आणि कालचा ब्लॉग मी अपलोड केला आहे दत्त टेकडीचा, तर त्याला बरेचसे खूप खूप रिस्पॉन्स भेटला त्या ब्लॉगला. असंच मी केला होता, म्हणजे आपण टाइमपासमध्ये असं काय केलं ना तर ते लगेच व्हायरल होते आणि मन लावून केलं की होत नाही का कोणास ठाऊक. तर खरंच त्या म्हणजे ब्लॉग सर्वांनी बघितलेला आहे, भरपूर व्ह्यू आहेत त्याला बऱ्यापैकी, म्हणजे माझ्या मते खूप आहेत बऱ्यापैकी व्ह्यू वगैरे. तर असेच आपले डेली ब्लॉग येणार आहेत, कारण का खूप प्रॉब्लेम यायचं मला, म्हणजे ब्लॉग अपलोड करताना ते चांगल्या क्वालिटीमध्ये पण सोडता यायचं नाही आणि त्याच्यानंतर ब्लर वगैरे दिसणार, असे प्रॉब्लेम भरपूर यायचे. त्यामुळे ब्लॉगचं बोललं ना की मग कसं, आणि MB पण पुरायची नाही माझी. आपला डेली यूजचा 3 GB असतं, 3 GBचा आपण मारतो किंवा 2 GB, ते पुरतच नाही, त्यामुळे तो प्रॉब्लेम येत होता. तर आता मी ट्राय करणार आहे जास्तीत जास्त ब्लॉग वगैरे तुम्हाला म्हणजे ब्लॉग अपलोड करायचा प्रयत्न करणार आहे. तर खूप खूप सपोर्ट करा सर्वांनी. आणि आता ह्या दिवसात तर भरपूर जणांचा खूप सपोर्ट आहे, तर असे छान छान ब्लॉग मी अपलोड करेन. तर भुईशेंगा उकडून घेतल्यात, तर या सर्वांनी भुईशेंगा खायला उकडलेल्या आहेत. तर कालपासून एवढी होती, भरलेली होती, ती मी येऊन जाऊन मी संपवलं आहे, जास्त पण खावा नाही, <laughs> पोट परत बिघडतं, त्यामुळे मी आता हे ठेवल्यात. तर या सर्वांनी भुईशेंगा खायला कोणाकोणाला आवडतात की नाही ते नक्की सांगा. भुईशेंगा सर्वांनाच आवडणार आहेत. तर आता एक टार्गेट तर माझा कंप्लीट झालेला आहे, दुसरा टार्गेट आता दुसरा ब्लॉग असणार आहे डेकोरेट. तर घर आपल्याला डेकोरेट करायचं आहे. तर नाही, माझं कसं असतं, मी एखादी गोष्ट बोलली ना तर मग ती पूर्ण केल्याशिवाय गप नाही. आणि का कुणाष्ट आपण एखादी गोष्ट बोलली ना तर पूर्ण करतेच मी ती, मला म्हणजे लागतंच, जसं आपण मनात आपण ठरवतो ना तशी मी ती पूर्ण झालीच पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रयत्न चालू असतात, त्यामध्ये ती गोष्ट शक्य होते. आणि राउटरच्या बाबतीत म्हणजे मी काय अशी बोलली होते त्यांना की घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, बरेच दिवस चाललेलं घ्यायचं. त्याच्यानंतर मग अहो बोलले ठीक आहे मीच देते तुला घेऊन, तर त्यांच्याकडून तो गिफ्ट आहे मला. असे खूप अशा गोष्टी असतात गिफ्टसारख्या, पण ते आपण म्हणजे त्यांच्यात ते दिसून येत नाही की बाबा तुला मी गिफ्ट घेतले म्हणून, पण ते माझ्यासाठी मी मानते की गिफ्ट आहे म्हणून. आणि मलाच असं झालं नाही, मलाच त्यांना काही गिफ्ट द्यायला म्हणजे झाले नाही अजून. तर करायचं एखादी गोष्ट त्यांना अशी मस्त गिफ्ट करायची आहे आणि मी करणार एक दिवशी, तो पण टार्गेट आहे. आयुष्यात टार्गेट पाहिजे, टार्गेट असल्याशिवाय ते पूर्ण होत नसतंय. तर हा ब्लॉग पूर्ण बघा. आता बघूया कशी काय राउटर वगैरे बसवणार आहेत काय. तर केबल वगैरे त्यांनी घेतलेली आहे तिकडून, इकडे स्वामी वायफाय आमच्या RIT जवळच आहे, मग तिकडून त्यांनी केबल वगैरे आणलेली आहे. तर आता बाकीची कामं तर त्यांनी बाहेरची करायला लागलीत, आता राहिलेलं आहे घरातलं. तर मग ते आल्यानंतर सरबत वगैरे देऊन परत मग त्यांचं काम झालं की मग आपण पण आता ब्लॉग वगैरे व्हिडिओ लाईव्हचं बघूया. लाईव्हचं फिक्समध्ये नाही, कारण का लाईव्हला पब्लिक खूप येते खरी, पण मला ते कसं परत मग धड इकडं पण लक्ष राहत नाही तिकडं पण नाही, पण जमलं तर ते पण बघेन. लाईव्हचं बघू आपण डेली किंवा मग 2 दिवसांनी किंवा 3-4 दिवसानंतरचे आपले जसं रुटीन आहे लाईव्हचं तसं असेल. तर सपोर्ट करा सर्वांनी. आणि बाकीचं आवरलेलं आहे किचन वगैरे. पोस्टात गेली होती, पोस्टात जायच्या अगोदर 10 वाजता गेली मी, पण त्याच्या अगोदर सर्व काम आवरून गेली होती. किचन होता वगैरे सर्व क्लीन. आत्ता आल्यानंतर जेवले, त्याच्यानंतर परत ती भांडी वगैरे तर झालेलं आहे. आणि मुंग्याने, काल्या मुंग्याने एवढे दमवले मला, बोलून सोय नाही. खूप काल्या मुंग्या झाल्यात, मोठे मुंगलं बोलतात ना काले मुंगले, ते भरपूर झाले. मारायचं तरी किती.
पूर्ण ती शेगडीच भरते बघा, म्हणजे तुम्हाला दिसत नसणार आहे ती काळी आहेत त्यामुळे. आमचा प्रॉब्लेम आहे, जे काय असतं ते सरळ बोलणं असतं माझं. तर व्लॉग कंटिन्यू बघा, बघूया शेवट शेवट नक्की बघा, कारण काही एक मला जेवढा आनंद आहे तेवढं माझे जे कोणी सपोर्टर आहेत यूट्यूब फॅमिली माझी, त्यांना खूप आनंद होतो आहे ज्यावेळेस मी एखाद्या वस्तू घेते किंवा हां माझं टार्गेट कंप्लीट झालं, कारण का मी खुश असल्यानंतर ते पण खुश असतात. तर बरेचसे असे फॅमिली मेंबर आहेत, तर त्यांच्यासाठी पण ही आनंदाचीच गोष्ट आहे राउटर बसवणं. हां, काय कायना वाटत असेल की काय एवढं तर बसवलं आणि एवढं करते, नाही, माझ्यासाठी एक लहानात लहान घरात एखादा टोप जरी घेतला ना भांडं तरी मी खूप म्हणजे खुश असते, कारण का ते प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस घेतो ना त्यावेळेस त्याच्या मागची स्टोरी असते, तर ते आपण नियोजन केलेले असतं की नाही घ्यायचे घ्यायचे, पण असतात आर्थिक प्रॉब्लेम. ज्यावेळेस ती म्हणजे आपण वस्तू घेतो ना त्यावेळेस जो आनंद असतो त्याच्यासारखा आनंद काही नाही. आणि बऱ्याचशा अशा अजून गोष्टी आहेत, तर त्या अशा थोड्या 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 करून घ्यायचं. गेलीत बाहेर, मग ते आता येईपर्यंत लोटून घेते, कारण का लोटायचं म्हणजे झालेलं मला सवय आहे, म्हणजे बाकी सर्व कामं झाले ना की आवरून घ्यायचं परत. तर आता ती यायच्या अगोदर सर्व झाडलोट करून घेते. स्वच्छ आहे खरं, पण ती सवय आहे ना, त्यामुळे कसं <laughs> रोजची सवय आहे ती मोडता कामा नाही. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि शेवट महत्त्वाची गोष्ट आहे, ते राउटर बसवणार आहेत ते कसे बसवणार आहेत काय, तर तो ब्लॉग नक्कीच ते ब्लॉगमध्ये शेवटला तुम्हाला दिसणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. आता पाण्याचं पण टायमिंग झालेलं आहे, पीठ वगैरे धुवून घेतलेलं आहे. करायचं शॉर्ट व्हिडिओ जमला तर येतील, कारण का मला उशीरच खूप झालेला आहे. आता आलेलं आहे आमच्याकडे पाणी. तर पाणी आमच्याकडे 1 वाजता 12:45ला येतं. तर आता पियाचं पाणी चावीचा वेगळा आहे आणि वापरायला आम्हाला विहीर आहे स्वतःची, त्यामुळे विहिरीचं पाणी वापरायला असतं. तर आता पाणी भरून घेते, ती काय अजून आलेली नाही आहे, येतील आल्यानंतर मग थांबायला लागतं ना, बघायला लागतं काय करतात कसं काय ते. तर अशा प्रकारे आपला राउटर लावून झालेला आहे. आता ते थोडे सिस्टीम करायचे आहे ठेवायला, कारण का इथं खाली ठेवल्यानंतर कशी मुलं हात वगैरे लावणार आहेत, त्यामुळे इथं त्याला लावण्यासाठी राउटर ठेवण्यासाठी इथे आणायचं आहे. आता मार्केटला गेल्यानंतर आणायचं उद्या वगैरे. तर चला फायनली राउटर लागलेला आहे, आनंदाची गोष्ट.
आपला राउटरचं काम झालेलं आहे आणि ते बसवून गेलेलं आता बघू शकता. तर खिडकीमध्ये ठेवलं आहे खरं, तर ते आता सेटअप करायचं आहे आणि त्याच्यासाठी ते काय ते कॉर्नर हे बोलतात, छोटंसं लावायचं असतं, तर ते आणायचं आहे. कारण का लहान मुलं आहेत घरात खूप, त्यामध्ये हात वगैरे लावल्यानंतर त्यांना काय कळत नाही, खेळणंही बोलणार, खेळता खेळायला घेणार. त्यामुळे चला तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे आणि व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहेत, तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा व्हिडिओला. आणि हा सरप्राईज एक सरप्राईजच आहे, गिफ्ट आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि भेटू आता नेक्स्ट ब्लॉगला. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.